आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आप आपण नुकताच शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय, काय वाटतं नेमकं?
काय नाही, पक्षाची जो जो मांडणी करायची व्यवस्थित, कार्यकर्त्याची बांधणी करायची आणि ज्या पद्धतीनं माझा काय पूर्वीचा अनुभव आहे त्याप्रमाणे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक माध्यम म्हणून आणि पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायची इच्छा झाली म्हणून मी प्रवेश केला.
आपण तालुक्यात लोकसभेच्या प्रचारार्थ फिरतायत, कसं वातावरण आहे नेमकं?
काय, शेतकऱ्यांमध्ये प्रस्थापित सरकारच्या विरोधात नाराजी आहे हे वास्तव आहे. कांद्याची निर्यात बंदीच्या संदर्भामध्ये शेतकरी नाराज आहे, दुधाला भाव नाही म्हणून शेतकरी नाराज आहे, सामान्य घटक हा महागाईमुळे त्रस्त आहे आणि त्यामुळं सरकारच्या विरोधात सध्या नाराजी आहे, तेच आम्हाला दिसतंय.
आज जी राष्ट्रवादी शरदचंद्र पवारची गटाची जी मीटिंग झाली त्यामध्ये आपण दोन गट असल्याचं पाहायला मिळालं, कुठेतरी आपण मध्यस्थी घेणार आहात का आणि आपली भूमिका काय असणार?
दोन गट वगैरे काय नाही, दोन मतप्रवाह आहेत आणि ते मतप्रवाह एकत्रित एकमेकाचे काय जे काय समज गैरसमज असतील ते दूर करून एकत्रितपणे काम करण्याचा माझा प्रयत्न आहे.
आपल्या प्रवेशावेळी धनगर समाज नेते उत्तम उत्तमराव जानकर यांनी सांगितलं आणि तसेच आता काल असेल आणि आजच्याही शरदचंद्र पवार गटाच्या मीटिंगच्या निमित्तानं असं असं दिसून येतं, तसं तालुक्यात फिरताना अरे विधानसभेचा आमदार तुम्ही जात, कसं पॉझिटिव्ह बघता आपण?
मी पूर्वी दोन हजार चौदाला विधानसभे निवडणूक लढवलेली आहे. निवडणुकीत पराभव झालेला असताना सुद्धा मी सामान्यातल्या सामान्य जनतेशी माझी कनेक्टिव्हिटी तुटू दिलेली नाही. फक्त मला माझ्या पक्षामधून मला सातत्यानं डावलण्याचा जिल्ह्यातल्या काही लोकांचा प्रयत्न झाला, जनतेने मला कधी डावललेलं नाही आणि मी जनतेच्या कनेक्टिव्हिटीमध्ये असल्यामुळं आता जनता पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करायला ठरवल्यामुळं अजून त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून जनतेमधून अनुकूल वातावरण आहे, त्याचा निश्चित तालुक्याच्या विकासासाठी फायदा होईल.
धन्यवाद.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.